नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबई महापालिकातून सर्वात मोठा धक्कादायक निवडणूक सर्वे समोर येत आहे. मुंबईवरती सत्ता कुणाची, कुणाला मिळणार किती जागा? गेल्या महिन्याभरात झालेला मुंबईतील हा सर्वे. मुंबई महापालिका कुणाच्या हातामध्ये, ठाकरेंच्या की भाजपच्या? बघूया आजपर्यंतचा सर्वात मोठा सर्वे. मुंबई महापालिका दोन हजार पंचवीस निवडणूक, कोण मारणार बाजी? तब्बल आठ वर्षानंतर होत आहे मुंबईत निवडणुका. यामध्ये ठाकरे राखणार की शिंदे गट? बघूया कुणाला किती जागा. याचा घेतलेला महिनाभरातला सर्वात मोठा सर्वे. मायानगरीवरती सत्ता कुणाची? ज्या मुंबईला सर्वात मोठी बजेट असणारी महापालिका म्हटलं जातंय, त्या मुंबई महापालिकेच्या चाव्या कोणाकडे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरे यांनी गेल्या पस्तीस वर्ष महापालिका सांभाळली होती. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. जवळजवळ एकशे पंधरा जागा सत्ता स्थापन करण्यासाठी आवश्यक असतात. त्यामध्ये दोनशे सत्तावीस जागांपैकी कुणाला किती जागा बघूया सविस्तर. अपक्ष आठ जागा जिंकताना दिसत आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेत अपक्षांची भूमिका खूप महत्त्वाची ठरेल, हे देखील महत्त्वाचे आहे. समाजवादी पक्षाला मुंबई महापालिकेत दोन जागा मिळताना दिसत आहे. मात्र समाजवादी पक्ष आपला पाठिंबा कुणाला देणार हा देखील सर्वात महत्त्वाचा विषय समोर येत आहे. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी पार्टी. शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाच जागांवरती यश मिळताना दिसत आहे. पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईत आठ जागा मिळताना दिसत आहे. गेल्यावेळी राष्ट्रवादीला नऊ जागा होत्या, मात्र यावेळी एकट्या अजित पवारांना आठ जागा मिळताना दिसत आहे. त्यानंतर आहे राज ठाकरे यांची मनसे. मनसेला मुंबईत अकरा जागांवरती मोठं यश मिळताना दिसतंय. त्यामुळे मुंबईत मनसे आपल्या अकरा जागांमुळे मनसे महापालिकेत किंग ठरण्याची शक्यता आत्ताच्या सर्वेत येत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसला महापालिकेत सव्वीस जागा मिळताना या सर्वेत दिसत आहे. गेल्या वेळीच्या तुलनेने काँग्रेस पक्षाच्या पाच जागा या ठिकाणी कमी होताना दिसत आहे. त्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर पुढचा आहे शिवसेना शिंदे गट. यांना पंचवीस जागी यश मिळतंय. त्यामुळे मुंबई महापालिकेत एकनाथ शिंदेंची शिवसेनेला मोठं यश या ठिकाणी मिळतंय. त्यानंतर आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला बासष्ट जागी यश मिळताना दिसतंय. पक्षात फूट पडल्यानंतर देखील ठाकरेंनी मुंबई महापालिकेत तब्बल बासष्ट जागी यश मिळवलंय. त्यामुळे आता मुंबई महापालिकेत नेमकी सत्ता कोण स्थापन करतंय हे बघावं लागेल. पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला मुंबई महापालिकेत ऐंशी जागी सर्वात जास्त आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजपा निवडून येण्याची शक्यता दिसते. मुंबई महापालिकेत भाजपाच्या हाती सत्ता जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. ऐंशी जागी नगरसेवक निवडून येणं हे भाजपासाठी सत्ता स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं मानलं जात आहे.
आपण जर बघितलं तर महायुतीला एकशे तेरा जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. तीन पक्षांना एकत्र मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांना मिळून एकशे तेरा जागा मिळतील. त्यानंतर महाविकास आघाडीला उद्धव ठाकरे यांचे शिवसेना, त्यानंतर शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला मिळून त्र्याण्णव जागांवरती यश मिळतंय. परंतु सध्या सत्तेच्या जवळ कोणीच जाताना दिसत नाही. मनसे आणि अपक्ष यांची भूमिका अतिशय महत्त्वाची या ठिकाणी दिसते. मुंबई महापालिकेत उद्धव ठाकरे सत्ता स्थापन करणार की भारतीय जनता पक्ष, येणारा काळ सांगेल. मात्र ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला तोडीस तोड लढत देताना या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरे महापालिकेत सत्ता मिळवतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.